शिपी आमटी किंवा बाजार आमटी तुम्ही खूप वेळा ऐकला असेल, खाल्लं पण असेल काही जणांनी, तर काही जणांनी खाल्लं नसेल. मी तर नव्हतं खाल्लं पर्सनली, म्हणून मी आज घरच्या घरी शिपी आमटी बनवण्यासाठी ही पॅक आणले. शिपी आमटीला बाजार आमटी किंवा शिपी आमटी म्हणतात. हे रेडी टू कुक आहे. ह्याच्यात मसाला दिला, ह्याच्यात फक्त 800 ml पाणी टाकायचंय आणि डायरेक्ट रेडी होती. दुसरं काय टाकायचीच गरज नाही. फोडून बघूया. हो का, त्याच्यात मसाला दिलाय. एवढ्यात काय 800 ml ते 1 लिटर पर्यंत कालवण होते. चला करून बघूया आणि नक्की शेवटपर्यंत बघा कशी टेस्ट लागते, काय होतंय. तुम्ही पण नक्की मागवू शकता. सगळ्यात पहिला गॅस पेटून घ्यायचा आहे, सगळ्यात महत्वाचं. इथं ह्याच्यात तेल टाकून घ्यायचंय.
पाणी
चला मित्रांनो, ह्याच्यात 2 चमचे तेल टाकायचंय. नंतर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर 2 चमचे तेल अंदाजानेच घेतोय.
थोडं थोडं अजून थोडं
तर अंदाज चुकला आचार्याचा, थोडा अजून टाकला.
मोहरी नाही मला आवडत.
थोडं जिरं मोहरी टाकून घ्यायची ह्याच्यात. नंतर थोडंसं कढीपत्ता टाकलाय, कांदा लसूण थोडासा टाकलाय,
आलं लसूण,
आलं लसूण पेस्ट.
ते फोडू आता आपण.
आता ही पॅक फोडून बघूया ह्याच्यामध्ये काय निघतंय नक्की. तिथं फोडायला दिलं की त्यांनी. कसं निघतंय आतमध्ये बघूया. इथं आपला गॅस कमी केलाय थोडा. पहिला मसाला निघलाय कसा बघा, काळा मसाला टाईप आहे. ह्याच्यात बेसिकली बाजार आमटी किंवा शिपी आमटी म्हणलं ना, त्याच्यात बऱ्याच प्रकारच्या डाळी असतात, डाळीचं मिळून बनवलेलं असतं बघ, काळा मसाला आहे. हे कसं काय एवढ्या दिवस टिकतं पण?
काय माहिती डाळी कुठे आहेत ह्याच्यात?
किती दिवस टिकतं? डाळी दिलेल्या तर म्हणतात ते डाळी आहेत वाटतं. इकडे आण बरं.
ह्यात लागायला पाहिजे ना, पण काय खाताना तर लागायला पाहिजे ना.
मित्रांनो, हे इथं दिलंय बघा, 7 नोव्हेंबरला पॅकिंग झालंय, आत्ताच झालंय बहुतेक, आणि 5 महिन्यापर्यंत चालतंय.
पण या डाळी काहीच नाही दिसत तुम्हाला, कुठे दिसतात का?
डाळी बारीक केल्या असतील. ह्याच्यात लिहिलंय की मूग डाळ, तूर डाळ, sesame, garlic powder, coriander powder, curry leaf, sodium benzoate, vitamin C, असं बरंच आहे काय काय.
थोडी हळद टाक, थोडा घरचा मसाला,
घरचा मसाला थोडा टाकला,
थोडी करी पावडर, थोडी आपण नॉर्मली टाकू ब्याडगी मिरची.
बेडगी मिरची टाकली जरा, मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यात
पाणी वाटायचं ना फक्त.
पाणी वाटायचं 800 ml. Normal खंगळून टाकत आहे पॉकेट ज्याच्यात मसाला होता ते. आणि 800 ml पाणी वाटायचं. हे ग्लास साधारण 300 mlचा आहे, तर 3 ग्लास टाकूया, 900 ml करूया आपण.
एक चांगली क्वांटिटी वाटते की एकनी आपल्याला दोन याचं बी पुरेल सगळ्यांना. दोन.
अडीच टाकू आपण.
अडीच टाक, थोडं कमी टाक. हां हां, बस, ओके. 800 ml बरोबर. एवढी होते मित्रांनो त्याच्यात आमटी. बघूया आता झाल्यावर टेस्ट काय तरी बिरी येते का नाही काय माहिती. थांबा थोड्या वेळ, बघूया काय होतंय. मित्रांनो, हे एकदम पातळ झालं, यात काहीच दिसत नाही. तू खाल्ली का का आधी?
हो, खाल्ली.
कशी असते?
छान असते, पण आता बघू ही खाल्ल्यावर कळत.
बघा, चांगला कलर तर दिसायला लागलाय बऱ्यापैकी.
मीठ टाकू का त्याच्यात?
अरे टेस्ट करून बघू ना, तू आधीच खराट करशील.
काय आहे त्याच्यात?
थोडस हे टाकलंय कोथमीर. चांगलं दिसायला लागलंय तर कालवण तर बघा, कलर तर एक नंबर आलाय.
धुवूया.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय सांगितलं बघा, भांड्यात 2 चमचे तेल टाकून गरम करून घ्यावे. नंतर त्याच्यामध्ये प्रीमिक्स टाकावे. नंतर 800 ml पाणी ओतून घ्यावे. नंतर उकळी आल्यानंतर 15 मिनटं मंद आचेवर ठेवावे अशा प्रकारे. आणि ही बाजार आमटी हो का, ही किर्दत्त बंधूंची अशा प्रकारची बाजार आमटी. तर बघूया, ह्यांनी तर लई झकास दाखवली, तसा कलर नाही आलेला. तर चला मित्रांनो, कशी होती बघूया नक्की, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल कितीला आहे नक्की बाजार आमटी. 110 रुपयाला आहे.
बापरे.
110 रुपयात म्हणजे हॉटेलची भाजी आणल्यागत होतं एक प्रकारचं.
मी घरी बनवली असते की, पण घरच्यांना कोण देतं पैसे?
तुला येतं का बनवाय?
मग तुम्हाला घरचं कधी आवडतं का?
मग?
नेहमी बाहेरचं खायची सवय लागली.
केलं तर पाहिजे की.
हा.
नवीन काय करत जा की. मित्रांनो, उकळी आली. आता 15 मिनिटं आहे ना मंद आचेवर ठेवायचं, जरा कमी करून ठेवायचं, म्हणजे उकळून द्यायचं असं मंद आचेवर 15 मिनिटं. तरी कशी वाटते मित्रांनो, तरी बघा कशी एक नंबर आली. मटणाच्या कालवणाला येते तशी तरी आली. आता खाऊन बघायची, लय मस्त लागल. मित्रांनो, टेस्ट तशी मस्त आहे. पहिल्यांदाच खाल्ल्यामुळे मला आवडते, म्हणजे चांगली वाटते टेस्ट, जरा काहीतरी वेगळा असल्यागत.
इडली खात आहे.
होय, तर चला, मस्त लागले. आई, कशी काय लागले तुला? होय.
छान लागते.
छान लागते.